नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये ऊस दाबण्याचं काम करत आहोत, जेणेकरून जे ऊस आहे का आडवा पडण्याच्या अगोदरच त्याला आपण थोडासा आधार दिला तो आडवा पडणार नाही. जर आडवा पडला तर तो र- एक एक तो समजा रस्त्यात आणि त्याला खालून समजा कीड लागेल. त्यामुळे ऊस दाबावा. ऊस जर तुमचा सोळा सतरा कांडावर आला त्या ठिकाणी तुम्ही ऊस दाबून घेतला पाहिजे. ऊस तुम्ही दाबून घ्या, कारण जेणेकरून ते आडवा पडू नये किंवा रस्त्यावर येऊ नये. ऊस सोळा सतरा ही सरास आमचं कांड जे आहे का आपण हे मापून पाहूया किती कांदा ऊस आहे आपला. इकडे कॅमेरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. सरास ऊसाचा ॲव्हरेज जे सतरा अठरा एकोणीस वीस सतरा ह्या तीन टप्प्यामध्ये ऊस आहे, म्हणजे सध्या तर चांगला आहे. आणि दोन महिन्यानंतर ऊस हा आहे चोवीस पंचवीस कांदा जातो, कारण दर एक दर महिन्याला दोन कांदे वाढतात असा एक नियम आहे. त्यामुळे आपण ऊस लागवड करताना अगोदर समजा सरीमध्ये खत असेल किंवा बेणं समजा हे चांगलं असेल आणि आणि समजा बेणं चांगलं असेल याची पण काही जेव्हा पाऊस जेव्हा ऊस लावताना तेव्हा पाणी आणि खत हे कंपल्सरी डोस पाहिजे. पाणी जर कमी पडलं मग ऊस कुठे लहान कुठे मोठा, लहान मोठा लहान असा असा फरक दिसतो. त्यामुळे पाणी सतत पाहिजे आणि खत टायमाला पाहिजे. आणि त्यात त्याच्यात शेणखत असणं तर खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही ही जी माहिती आहे ऊसासाठी खूप पुरेशी आहे. आणि ए जर एकरीचं उत्पन्न काढलं, एकरीचं समजा उत्पन्न काढलं पाहिजे, एकरी उत्पन्न काढलं बघा एक पन हे समजा समजा हे पन्नास टनचा ॲव्हरेज शंभर टक्के येतो. कधी समजा पन्नास बावन्न पन्नास बावन्न शंभर टक्के येतो. ही ॲव्हरेज आहे जास्तीत जास्त ऊसाचं. त्यामुळे जास्तीत जास्त जेवढा ऊस निगा राखता येईल त्याची आपण निगा राखावी. नमस्कार. किती किती?